मैं अभी डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल रहा हूँ. मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ और आप जाओ और तहसीलदार को बताओ कि अजीत पवार जी का फोन आया था.
हा व्हिडिओ तर आपण पाहिलाच असेल आणि अजितदादांच्या कार्यपद्धतीबद्दल तुमच्या मनात प्रश्नही निर्माण झाले असतील. सर्वांना माहिती आहे, प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत दादांचं तर भारी बॉन्डिंग आहे. मग नक्की ही घटना काय होती? चला जाणून घेऊ खरी इनसाइड स्टोरी. सोलापूरमधील कुर्डू गावात गावच्या तळ्यात मुरुमाचं उत्खनन चालू होतं आणि त्या मुरुमाच्या माध्यमातून गावातील एका खराब रस्त्याचं काम चालू होतं.
काय झालं, या ठिकाणी रस्त्याची खूप मोठी समस्या पाठीमागील 10 वर्षापासून आहे आणि रस्ता एवढा खराब झाला, रस्त्यावरती खड्डे आहेत आणि पाऊस पडल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी साठलं. मोटरसायकल घेऊन जायला लागलं तर रस्त्यात त्या खड्ड्यात जर ती गाडी गेली तर बरेचसे अपघात आतापर्यंत घडलेले आहेत. मग लोकवर्गणीतून आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्याने, म्हणजे ह्या दोन्ही संयुक्त विद्यमानाने या रस्त्यावरती मुरुम टाकले.
हे मुरुमाचं उत्खनन शासनाच्या अधिकृत GR नुसार चालू होतं आणि सर्व गोष्टींची पूर्व परवानगी घेत 100% कायदेशीर मार्गानं चालू होतं.
आपलं मराठी आणि त्यांची हिंदी आहे. आमच्याकडे सगळ्या वर्क ऑर्डर मराठीतल्या त्यांना प्रत्येक पेपर्स आम्ही त्यांना दाखवतो.
ह्याच वेळी प्रोबेशनवर असणाऱ्या नवीन IPS अधिकारी Anjana Krishna तेथे उत्खनन सुरू असलेल्या जागेवर दाखल झाल्या.
तर मॅडम डायरेक्ट आल्या, सिंगम जसा हसतो का पिक्चर साऊथ इंडियन, आल्या असं की रिव्हॉल्वर काढली त्या टिप्पर ड्रायव्हरला. टिप्पर ड्रायव्हर गेला पळून. त्यानं फोन केला गावच्या सरपंचाला. त्यांनी फोन केल्यावर ते आले, वर्क ऑर्डर घेऊन आले. मॅडमला दाखवायला, मॅडमला वर्क ऑर्डर दाखवली. मॅडमची अडचण अशी झाली की मॅडमला चुकीची माहिती दिली. तिला सांगितलं की 200 ट्रक वाळू आहे, कुर्डूच्या तळ्यात 200 ट्रक वाळू आहे आणि ती उपसा चालू आहे, म्हणून मॅडम सिंगम स्टाईलला आल्या.
हे उत्खनन बेकायदेशीर आहे असा समज Anjana Krishna यांचा झाला होता. जरी हे उत्खनन बेकायदेशीर असते तरी या घटनेत कारवाई करण्याचा अधिकार हा महसूल अधिकाऱ्यांचा असतो, पोलिसांचा नाही. त्यामुळं Anjana Krishna यांनीही कुठलीही अधिकृत कायदेशीर प्रक्रिया पाळली नाही आणि कायदेशीररित्या चाललेलं रस्त्याचं काम थांबवलं. अशा परिस्थितीत अधिकारी ऐकत नाही म्हटल्यावर घाबरलेल्या गावकऱ्यांनी आपली बाजू मांडण्यासाठी दादांना फोन लावला. जिथे आजकाल गावचा सरपंच लवकर फोन उचलत नाही, तिथे उपमुख्यमंत्री दादांनी आपली महाराष्ट्राच्या जनतेप्रती असणाऱ्या कर्तव्यनिष्ठेचं प्रमाण देत तात्काळ फोन घेतला. Anjana Krishna यांचा चुकीच्या माहितीच्या आधारावर गैरसमज झाल्याचे स्पष्ट करत दादांनी त्यांना समजावून सांगितले. एकंदरीतच दादांचा स्वभाव, स्पष्ट वक्तेपणा आणि बोलण्याची पद्धत आपल्या सर्वांना ठाऊकच आहे, ज्याला विविध पक्षातील नेत्यांनीही दुजोरा दिला.
मुझे लगता है अजीत पवार जी कभी भी अवैध काम के लिए, गलत काम के लिए किसी अधिकारी को डांटने वाले मंत्री नहीं है, हमारे नेता नहीं है.
तर एक तर दादांची एक शैली आहे, त्यांचा तो एक आवाज आहे त्यामुळे त्यांचा आवाज म्हणजे ते काय ओरडतायत असं जर काय कोण अनुमान काढत असेल तर मग गेल्या 40 वर्षात दादा कोणाला कळले नाही असं दुर्दैवाने मला म्हणायला लागेल. त्यांचा स्वाभाविक आवाज आहे. असं आम्ही जरी बसलो तरी ते त्याच टोनमध्ये बोलतात. त्याचा अर्थ ते काय रागवले असं काय मानत नाही.
यातूनच व्हायरल व्हिडिओ क्लिपद्वारे असा समज पसरला की दादा Anjana Krishna यांच्यावर दबाव टाकत आहेत व बेकायदेशीर कामाला प्रोत्साहन देत आहेत. परंतु सत्य हेच आहे की दादा गावकऱ्यांची अनेक वर्षांची रस्त्याची मागणी पूर्ण व्हावी व कोणालाही अपघातात आपला जीव गमावू लागू नये याची दक्षता घेत आहेत.
मग आम्ही ही लाडक्याच बहिणी आहोत. त्यांच्या ह्या लाडक्या बहिणींनाही रस्त्यावरून जाताना प्रॉब्लेम होतोय आणि त्याच्यासाठीच रस्ता दुरुस्त करण्यासाठीच एक दुसरी लाडकी बहीण मध्ये येते आणि म्हणून लाडका दादा त्यांना समजून सांगतोय. एवढंच झालेलं आहे, बाकी काहीच नाही.
शिस्तप्रिय व धडाकेबाज निर्णय घेणारे प्रशासक म्हणून दादा संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय आहेत. त्यामुळं संभ्रमातून घडलेल्या एका घटनेमुळे दादांच्या कार्यपद्धतीवर शंका घेणं ही अतिशयोक्ती होईल. स्वच्छ, कार्यक्षम व प्रभावी प्रशासनाच्या बाबतीत दादांचा हात कुणीही या महाराष्ट्रात धरू शकत नाही. ही तर काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यामुळं शेवटी काहीही झालं तरी इथल्या जनहिताच्या ह्या राज्यकारभारात दादांचा वादाच चालणार आहे हे मात्र नक्की. महाराष्ट्रात एकच वादा, अजितदादा.